धरा, गुड मॉर्निंग.
Good morning.
सगळ्या यूट्यूब फॅमिलीला.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
सईचं खेळणं पण इकडं तिकडं सगळीकडं. इकडे माझी देवपूजा चालू होती. यात हे बघा, आज ना मी देवपूजा करत होते, पूर्ण देवघर आवरलं. आणि मी देवघर कसं आवरते आणि देवघरामध्ये आपलं घर कसं प्रसन्न असतं हे सगळं काही तुम्हाला एक व्हिडिओ येईल, तर नक्की बघा. आणि आता माझी देवपूजा झालेली आहे आणि मिस्टरांना ड्युटीला जायचं आहे, ते चहा घेत आहे आणि त्यांचा पण चहा झाला आणि आई सईला खाऊ घालू राहिल्या. आणि इकडे आपलं मस्त अशी डब्याला खिचडी पण केलेली आहे, हे बघा. आणि इकडे माझ्यासाठी चहा उकळतोय, अजून चहा घ्यायचा आहे मला. तर म्हटले पहिले देवपूजा करू, त्यानंतरच बाकीची काही कामे. चला बाय. नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एकादश, सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता चला, आता ना सकाळ घरातलं आवरलं आहे माझं आणि देवपूजाचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेटच येईल. आणि चला आता मी निघाली आहे नाशिकला, काय कशाला काय सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर वातावरण छान होतं, त्यामुळे आम्हाला नाशिकला जायचं होतं. तर आता मी सिन्नर बस इथे स्टँडवर आली होती आणि बस पण आम्हाला लवकर भेटली. म्हणजे भरपूर सकाळी ना भरपूर बस येतात ना, मग आम्हाला बसही लवकर भेटली. तर मम्मी, लहानी मावशी पण होती, लहान्या मावशीला पण खरेदी करायची होती ना. आणि वातावरण छान असल्यामुळे आज आम्ही घराबाहेर पडलो नाही, तर उन्हाचं अजिबात कुठे जाऊशीच वाटत नाही. लहानी मावशी, आरुष, मम्मी आणि मी, आम्ही आलोय आता.
खूप दिवसातून आलोय आज, कारण आज ऊन नाही काही नाही, वातावरण छान आहे आणि सगळ्यांना काही ना काही घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आज आलोय वेळ काढून नाशिकला.
शालीमारला आलोय आम्ही आता आणि सौरभ भाऊ साक्षी वहिनी पण येणार आहे, त्या पण दिसतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता आम्ही चौघं आलोय, आज भरपूर खरेदी करणार आहे, काय करणार आहे सगळे दाखवणार आहे. चल सर, आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सकाळी आम्ही ना लवकर घरातून निघालो होतो, शॉपिंग करायची होती आणि ऊन पण नव्हतं एवढं काही. नंतर थोडंसं पडलं पण मग काही जास्त वाटलं नाही. म्हटले पाऊस येण्याच्या आधीच आपण घरी पोहोचू असं, म्हणून लवकर निघालो होतो. तर अजून आहे ना सगळे काही शॉपच म्हणजे ओपनच करत होते, काही बाहेर लावण्याचं चालू होतं कपडे वगैरे, म्हणून तुम्हाला एवढी काही गर्दी दिसत नाही. पण नंतर तुम्ही बघशाल ना भरपूर काही गर्दी होते इथे शालीमारच्या ठिकाणी. बऱ्याच ताई आहेत आणि बऱ्याच ताईंचे मला आहे ना म्हणजे कमेंट येतात की साऊथ घागरा तू कुठून घेतलेला आहे, तर हे बघा, तर तुमच्यासाठी हे शूट केलं आहे. तर हे लाडली आणि हे तिरुपती, तर ह्या दोन्ही शॉपमध्ये तुम्हाला आहे ना तो साऊथ घागरा भेटेल. तर मी तिरुपती शॉपमधून घेतला आहे, पण मग लाडलीमध्ये पण आहे. तर नंतर दीदीला त्यांना घेतला ना आम्ही ना लाडलीमधूनच घेतला होता. आणि आता आम्ही आलो इथेच म्हणजे शालीमारमध्येच रोहिणी म्हणून शॉप आहे तिथे साडी खरेदी करण्यासाठी. तर मी म्हणजे आम्ही का आलो साडी खरेदी करायला बाहेर, मी पण विकते साड्या, पण माझ्याकडे ना डिझायनर पॅटर्न आत्ता नाही आहे आणि आत्ता मला डिझायनर साडी घ्यायची होती. कोणासाठी काय तुम्हाला नंतर समजेल ते. आणि साडी पण आम्ही खरेदी केली आहे, कोणती घेतली आहे काय तुम्हाला नंतरच दाखवेल सगळं काही, थोडंसं सस्पेन्स. आणि आम्हाला म्हणजे माझ्याकडे ना 1000च्या आतील साड्या आहे आणि मला ना थोडीशी म्हणजे डिझायनर थोडीशी भारीतली साडी घ्यायची होती, त्यामुळे मग आम्ही बाहेर आलो आहे शॉपमध्ये. आणि डिझायनर साड्यांच्या पण मी पॅटर्न आणणार आहे, तर दिवाळीच्या वेळेस किंवा रक्षाबंधनच्या वेळेस लवकरच. तर मस्त अशा डिझायनर साड्या पण तुमच्यासाठी बी घेऊन येणार आहे. आत्ता ना सध्या पावसाळा म्हणजे आता पापड वगैरे चालू आहे आणि पाऊस पण येतोय. तर ज्या ताईंनी ना पापडांचे पण ऑर्डर केलेले आहे ना त्यांचे पापड म्हणजे 1-2 दिवस लेट होईल, कारण थोडंसं पावसाचं वातावरण आहे ना त्यामुळे. तर आता आम्ही ना शेंगा घेतल्या, मम्मीला शेंगा म्हणजे ओल्या शेंगा फार आवडतात. आणि इकडे आम्ही सायंतारा साबुदाणा वडा खाण्यासाठी आलो. आम्ही शालीमारला खरेदी करायसाठी आलो आणि म्हणजे साबुदाणा वडा खाल्ल्याशिवाय घरी जातच नाही, कारण आम्हा सगळ्यांना आवडतो आणि मम्मीला पण उपवास होता ना, तर मग आम्ही इथे आलो.
छान दिसते मावशी तुला. मला ब्ल्यू कलर आवडतो.
ब्ल्यू असं वापरायला घरात खराब नाही ना होत कामात कलर छान करून दिसतं ना.
हम्म.
हा एक गुलाब
जय मावशी तुझ्यासाठी छान आहे.
सुंदर वाटत.
छान आहे हा पण.
साडी खरेदी झाल्यानंतर मामाला ना ड्रेस घ्यायचे होते, मावशीला पण घ्यायचे होते कुर्ती वगैरे आणि म्हणजे ड्रेसचं सेट वगैरे. तर आम्ही इथेच बघतोय शॉपमध्ये, तर एका शॉपमधून घेत नाही, तर भरपूर शॉप बघितले. इथे टी शर्ट होते, शॉर्ट कुर्तीज होते ते पण बघत होतो आम्ही. भरपूर काही अशी शॉपिंग केलेली आहे आम्ही, तर एका दुकानात नाही केलेली, भरपूर दुकानांमध्ये केलेली आहे. आणि तुम्हाला समजेल पण काय काय शॉपिंग केली आहे. खूप छान मस्त अशी मनासारखे आम्हाला ना कुर्त्या भेटल्या किंवा ड्रेस, कॉड सेट जे म्हणजे आम्हाला आवडले, त्यामुळे मग म्हटले चला मनासारखं भेटतंय ना तर खरेदी करून नंतर कसं कधी नंतर आलं ना तर पैसे देऊन पण वस्तू चांगली भेटत नाही. आणि ह्या मावशी मला इथेच भेटल्या, तर त्या पण आलेल्या होत्या, तर आम्ही पण शॉपिंग करायला आली होती. त्यांची माझी अचानक भेट झाली आणि त्यांना मला भेटण्याची इच्छा होती आणि ती त्यांची इच्छा पूर्ण झाली आज. ते सांगत होते मी डेली ब्लॉग बघते, खूप छान असतात. तर त्यांच्याशी बोललो आणि सौरभ भाऊ वहिनी पण आता घरी गेले होते, कारण सौरभ भाऊला दुपारची ड्युटी होती. आणि इथंच ना आम्ही दही पुलावरनंच नाही ते रांगोळीचे शॉप आहे, तर तिथे ना आम्ही साचे वगैरे घेतले रांगोळीचे, तुम्हाला ते पण दाखवेल. आणि तिथे तर समर्थ ज्यूस सेंटरमध्ये आलेलो आहे, तर ज्यूस घेण्यासाठी अननसाचा मम्मीला आहे ना खूप जास्त हा ज्यूस आवडतो. आणि मग आम्ही आलो होतो, उपवास पण होता आणि आता भूक पण लागली होती, फिरून फिरून भरपूर फिरलो होतो. तर इथे पण मला ना एक मावशी भेटल्या होत्या, तर त्यांना पण त्या पण बघतात ब्लॉग आणि त्यांना पण आवडतात भरपूर. आपले यूट्यूब फॅमिलीमधले आपली सबस्क्रायबर खूप म्हणजे खूप.
चला भरपूर शॉपिंग केली आहे, सगळं घरी गेल्यावर दाखवेल तुम्हाला. आता छान मस्त वातावरण झाले, ऊन पण गेले. सकाळी तरी ऊन होतं का थोडंसं.
आता खूप जोरात पाऊस येणार आहे.
साईला प्रियंकाने, मावशीने, साक्षीने भरपूर शॉपिंग केली, फक्त आज साईला काय अजून फ्रॉक भेटलेले नाही, हे शोधतोय.
सईची खरेदी बाकी आहे, आता जे भेटेल ते घेऊ आम्ही, मग तुम्हाला दाखवेल घरी आल्यानंतर. वातावरण मस्त आहे ना, त्यामुळे आलो होतो आम्ही फिरायला.
ऊन कमी आहे आज ना.
ऊन पण कमी आहे. आरुष कंटाळलाय आमचा.
साईला फ्रॉक पाहून द्या फ्रॉक.
हा.
थंड खायला दिलंय आरुषला आता.
हा.
आरुषला जरासा पायात थोडासा जीव आला असेल.
वातावरण छान झालं बाई.
कानातले घ्यायचे का?
नको बाई, मला नाही घ्यायचं.
छान आहे अगं.
तर इथे आरुष आणि सईसाठी आम्ही बघत होतो. सईला मला कॉटनचे फ्रॉक घ्यायचे होते, आरुषसाठी टी शर्ट बघत होतो. तर इथून नंतरचं ना माझा फोन स्विच ऑफ झालेला होता, त्यामुळे मला काही जास्त शूट घेता नाही आलं. आणि काय काय खरेदी केलेली आहे त्याचं तुम्हाला आहे ना नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला दाखवेल मी. आणि त्यानंतर आता चला मी घरी आली आहे, तर बघत राहा व्हिडिओ.
मम्मासाठी पाणी घेऊन आला. लई गुडगल. तुझ्यासाठी काय आणलंय मी? डोळे मिट बंद कर. बघ बरं काही काही आहे. अजून काय बघ, अजून काय बघ.
दोन दोन बाबा आणले.
एक तुला, एक मला. अजून काय ग? एवढे सगळे चॉकलेट. अजून काय माहिती का तुला? अजून काय माहिती का? आता डोळे मीट, डोळे मीट. तुझ्यासाठी फ्रॉक सगळ्या सगळ्या ताईंना दाखवले मी. तुला आवडले का? जाऊन तुला दाखवते, इकडे पाहू. फ्रॉक आवडले का बाळाला? छान आहे. आणि याच्यामध्ये या ड्रेसला तुला माहिती आहे काय भेटले? छोटीशी पर्स. <laughs> तुला पर्स आवडली का?
कसं आवडले, कसं आवडले.
पर्स
यो आला.
हा आवडला का?
यो. यो आवडले.
तो आवडलाय. आणि ही पर्स?
मस्त.
पर्स पण आवडली. याच्यामध्ये काय काय ठेवशील तू? चॉकलेट दे ठेवून तुझे तुझे.
चॉकलेट मला खायचं.
एवढे नाही खायचे एवढ्या वेळेस.
एक.
एक एक खायचं, एक सकाळी, एक उद्या सकाळी असं.
रात्री.
रात्री पण. तुझ्या जेव केली?
दूध पोळी खाय.
दूध पोळी खाल्ली?
आणि बटाटा.
बटाटा खाल्ला. Good girl. हे बघा, खिचडी केली आहे, पण मिस्टरांना अशी थोडी चिकट लागते म्हणून साबुदाण्यामध्ये जास्त पाणी टाकून अशी चिकट खिचडी केली मी आता. त्यामुळे साईडला असं चिटकलंय सगळं, काही दिसत असेल. आणि वांग्याची भाजी केली आमच्यासाठी. तर आमच्यासाठी वांग्याची भाजी पण केलेली आहे. आता आम्ही सगळे जेवण करतो. मिस्टरांना उपवास असतो म्हणून मग त्यांची एकादश ते कायमस्वरूपीची असते, म्हणजे खूप दिवसापासून लहानपणापासून पकडली असेल त्यांनी, अजून पण आहे पकडतात ते. आणि मग त्यांच्यासाठी खिचडी वगैरे केली आहे. तर चला मग आता जेवण करतो. इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.